आदर्श आचारसंहितेचे पालन करण्याचे उपविभागीय अधिकारी सुधीर खांदे यांचे आवाहन. लोकसभा निवडणूक जाहीर झालेल्या आहेत. भारतीय निवडणूक आयोगाकडून आदर्श आचारसंहिता जाहीर करण्यात आलेली आहे. सदर आचारसंहितेचे सर्वांनी तंतोतंत पालन करावे. काही शंका असल्यास अथवा आचारसंहितेचे कुठे उल्लंघन होत असल्यास येथील तहसील तहसील कार्यालयाशी संपर्क साधावा, असे आवाहन इगतपुरी त्र्यंबकेश्वरचे उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सुधीर खांदे यांनी त्र्यंबकेश्वर येथे केले. एकवीस नाशिक लोकसभा मतदारसंघ अंतर्गत एकशे सत्तावीस इगतपुरी विधानसभा मतदारसंघ अंतर्गत त्र्यंबकेश्वर तालुक्यात आदर्श आचारसंहितेचे पालन व्हावे याकरता त्र्यंबकेश्वर तहसील कार्यालयात एका बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीच्या अध्यक्षस्थानी इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्याचे उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सुधीर खांदे हे होते, तर तहसीलदार तथा अति सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्वेता संचेती, गटविकास अधिकारी श्री किसन खातळे, मुख्याधिकारी तथा प्रशासक डॉक्टर सौ श्रिया देवचके, श्री श्री नायब तहसीलदार सुनील पवार, निवडणूक नायब तहसीलदार ठकाजी महाले आदी मान्यवर व्यासपीठावर विराजमान होते. प्रांताधिकारी खांदे म्हणाले की जिल्ह्यात आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. आदर्श आचारसंहितेचे अनुषंगाने शासकीय जागेवरील बॅनर, पोस्टर काढण्यात येऊन अंमलबजावणी करण्यात यावी. The Maharashtra Prevention of Defacement of Property Act nineteen ninety five व भारत निवडणूक आयोग, दिल्ली यांनी वेळोवेळी निर्गमित केलेले आदेश व निर्देश यानुसार विना परवाना खाजगी अथवा सार्वजनिक मालमत्तेवर पोस्टर्स लावणे, घोषणा लिहिणे, निवडणूक चिन्ह लिहिणे, कापडी फलक लावणे, झेंडे लावणे व इतर कारणाने सदर मालमत्ता विद्रुपित करणे करणेवर बंदी घातलेली आहे. अशा प्रकारे ज्या राजकीय पक्ष उमेदवाराने खाजगी अथवा सार्वजनिक मालमत्ता विद्रुपित केली असेल तर अशी पोस्टर्स, भित्तीपत्रके, घोषणा, झेंडे, कापडी फलक व चिन्ह इत्यादी काढून टाकण्याची तातडीने व्यवस्था करावी. The Maharashtra Prevention of Defacement of Property Act nineteen ninety five अन्वये अशा प्रकारे मालमत्ता विद्रुपित केल्यास तीन महिन्यांपर्यंत तुरुंगवास अथवा दोन हजार रुपयांपर्यंत दंड अथवा दोन्हीही शिक्षेस संबंधित इसम पात्र राहील. यावर्षी मतदानाची टक्केवारी वाढविण्यासाठी स्वीपद्वारे मोठ्या प्रमाणात जिल्हाभरात विविध माध्यमातून जनजागृती करण्यात येत आहे. मेळावे, कार्यक्रम, पथनाट्य, शाळा व कॉलेजमध्ये जनजागृती करण्यात येणार आहे. जिल्ह्यात मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी नागरिकांनी भयमुक्त वातावरणात मतदान करावे, असे आवाहन खांदे यांनी यावेळी केले. सदर बैठकीसाठी सार्वजनिक बांधकाम विभागाचे विजय बाविस्कर, उमाकांत कुमावत, पशुधन विकास अधिकारी डॉक्टर संतोष शिंदे, भूमी अभिलेखक शशिकांत देशमुख, राज आहेर, महावितरणाचे महेश जगताप, मयूर बदादे, वनाधिकारी राजेश पवार आदींसह भाजप तालुकाध्यक्ष विष्णू दुबाडे, शहराध्यक्ष प्रशांत बागडे, पत्रकार उपस्थित होते. चंद्रमा पंडित, Kabeer News Network, Trimbakeshwar.